नमस्कार मित्रांनो, आज आपण तीन मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये एक भन्नाट विषय बघणार आहोत. Answer Engine Optimization म्हणजेच AEO आणि जनरेटिव्ह सर्च ऑप्टिमायझेशन हा एसईओचा एक लेवल अप आहे आणि भविष्यातील डिजिटल मार्केटिंगमध्ये याचं खूप अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणूनच या या टॉपिकवर आम्ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात हे AEO, Answer Engine Optimization काय आहे. आतापर्यंत आपण एसईओ म्हणजे वेबसाईट गुगलच्या रिझल्ट पेजवर कशी रँक होईल यावर भर देत होतो. पण आता लोक फक्त सर्च रिझल्टवर क्लिक करत नाहीत, तर त्यांना डायरेक्ट उत्तर हवी असतात. म्हणूनच जेव्हा आपण चॅट जीपीटी, गुगल किंवा सिरी, अलेक्सा यासारख्या व्हॉइस असिस्टंटला प्रश्न विचारतो, तेव्हा हे टूल्स आपल्याला थेट उत्तरं देतात आणि यामुळे आपल्या वेबसाईट बरोबरची, आपल्या कंटेंट बरोबरची एंगेजमेंट वाढते. यालाच Answer Engine Optimization असं म्हणतात. तर हे AEO म्हणजे आपलं कंटेंट अशा पद्धतीने ऑप्टिमाइज करणं की हे ए I tools तुमचं उत्तर घेऊन युजर समोर डिरेक्टली ठेवतील. आता सेकंड पार्ट म्हणजे जनरेटिव्ह सर्च ऑप्टिमायझेशन म्हणजे काय? गुगल, बिंग, याहू यासारख्या सर्च इंजिन्स आता ए आय वापरून थेट संपूर्ण सारांश तयार करतायत तुमच्या कंटेंटला अनुसरून. उदाहरणार्थ, गुगलच्या ए I overview मध्ये तुम्हाला थेट माहिती मिळते आणि खाली लगेचच दोन तीन वेबसाईटचा रेफरन्स देखील मिळतो त्या कंटेंटला अनुसरून. जर तुमचं कंटेंट नीट स्ट्रक्चर केलेलं असेल, क्वेश्चन आन्सर्स फॉर्मॅटमध्ये असेल आणि अचूक असेल, तर गुगल तुमची वेबसाईट देखील रेफरन्समध्ये दाखवू शकते. यालाच आपण जनरेटिव्ह सर्च ऑप्टिमायझेशन म्हणतो. आता हे आपण दोन माहिती, दोन टॉपिक बद्दल माहिती पाहिली, AEO आणि Generative SEO. आता प्रश्न येतो, हे करायचं कसं? हे ऑप्टिमायझेशन करण्यासाठी काही फॅक्टर्स आहेत, तर ते आपण एक एक पाहूयात. सर्वात पहिल्यांदा तुमचं कंटेंट हे क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये हवं. दुसरं म्हणजे तुमच्या कंटेंटमध्ये, वेबसाईटमध्ये स्कीमा मार्कअप वापरायला सुरुवात करा. यामुळे F A Q, how to review किंवा तुमच्या वेबसाईटचं स्ट्रक्चर गुगलला समजाय समजण्यास मदत होते. तिसरं, तुमचं कंटेंट कन्साईज आणि डिरेक्ट ठेवा. मोठमोठ्या पॅराग्राफ ऐवजी मुद्देसूद उत्तर लिहा. चौथं, तुमच्या वेबसाईटचा ऑथॉरिटी आणि ट्रस्ट वाढवा, म्हणजे बॅकलिंक तयार करा. म्हणजे गुगल आणि ए आय टूल्सला खात्री वाटेल की ही तुमची माहिती ही ट्रस्टेबल आहे. साधारण एसईओ प्रमाणेच येथे पण फोकस हा ए आय साठी रिडेबल कंटेंट तयार करण्यावर ठेवा, जेणेकरून ए I bots तुमचं कंटेंट इझिली अंडरस्टँड करतील. तर मित्रांनो, पुढील काळात फक्त सर्च इंजिन ऑप्टिमायझेशनच नव्हे, तर Answer Engine Optimization किंवा Generative SEO खूप महत्वाचं होणार आहे. तुम्हाला या विषयावर जर आणखी डिटेल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.